आणि मंडळी, आपण आलेलो आहोत घटकाजवळ आलो आहोत आणि आपले मित्रपरिवार सोबत आहेत. आणि तुम्ही बघू शकता उद्याची तयारी आहे. उद्या आहे गुढीपाडवा आणि हे घटक करण्यासाठी भरपूर मेहनत असते. त्यासाठी 4-4, 5-5 दिवस त्याच्याहून अधिक टाईम द्यायला लागतो. आता गावातला आली सात कोलिम, त्यामुळे आता सगळे कोलमाला लागलेत. लग्न खावणी झाले, कंटाळलेत, आता कोलिम खायचं आहे. नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, उद्या एक गुढीपाडवा आणि थर्माकोलच्या शिडांच्या होड्याच्या शर्यती असतात आणि दुसरा दिवस असते ते आग्रा खाडीमध्ये, कुंडलिका खाडीमध्ये. तर आज आपण मेहनत बघणार आहोत, मेहनतीचा व्हिडिओ असणार आहे. कशा प्रकारे लाकडापासून, थर्माकोलच्या बुचापासून घटकं बनवली जातात. तर छोटासा प्रयत्न आहे व्हिडिओ दाखवण्याचा. तर आणि उद्या गुढीपाडवा आहे, तर आपल्या चॅनलला पण उद्या 1 वर्ष पूर्ण होणार आहे. तर सर्व सबस्क्रायबर सर्वांचे विशेष आभार. असाच प्रेम देत राहा, भरभरून प्रेम देत राहा. तुमच्यासाठी खास खास असे व्हिडिओ घेऊन येत राहीन. तर चला आता आपण तिथे होड्या बनवतात शर्यतीसाठी. छोट्या मुलांच्या घटकं असतात थर्माकोलपासून. त्यातला सर्व तुम्ही आपले जे Korlai गावातील असतील, बाहेरचे सर्व पार्टिसिपेट करू शकतात. तर चला कशा बनवतात ते तुम्हाला दाखवणार आहे, मेहनत दाखवणार. तर मेहनतीचा व्हिडिओ असणार आहे, ते व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि मंडळी, आपण आलेलो आहोत घटकाजवळ आलो आहोत आणि आपले मित्रपरिवार सोबत आहेत. आणि तुम्ही बघू शकता उद्याची तयारी आहे. उद्या आहे गुढीपाडवा आणि हे घटक करण्यासाठी भरपूर मेहनत असते. त्यासाठी 4-4, 5-5 दिवस त्याच्याहून अधिक टाईम द्यायला लागतो. आता गावातला आली सात कोलिम, त्यामुळे आता सगळे कोलमाला लागलेत. लग्न खावणी झाले, कंटाळलेत, आता कोलिम खायचं आहे. तर घटकाची काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. तर चला थोड्या वेळाने परत आपण आणखी घटकं पण आहेत, ते पण कव यातला दाखवण्याचा थोडासा प्रयत्न करणार आहे, कारण या मग बनवण्यामागे भरपूर मेहनत आहे. बघू शकता 4-4, 5-5 दिवस लागतात घटक बनवायला. तर आता नुसता सांगाडा झाला आहे. आणि हे घटक आहे तांडेल कोण, हे बघ, तो बोलते हा, तो बोलते हा, प्रसाद आहे. तर त्यांना तर आपण उद्या बघणार होता, उद्या आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडवाच्या एक दिवस आपण शूट करतोय, कारण हे घटक बनवणं खाऊ नाही, 4-4, 5-5 दिवस जास्त लागतात. आणखी पण पोरं आहेत, ते पण मेहनत करतात. तर चला थोडीशी आपण मेहनत पण त्यांची दाखवूया. आणि मंडळी, तुम्ही बघू शकता आणखी पण घटकं आहेत, ते पण इथे काम सुरू आहे. आणि तुम्ही 2 घटकं बघितले, 2 घटकानंतर हा तिसरा घटक आहे. तर थोडंफार आणखी भरपूर काम आहे, त्याला जाली मारायची आहे. त्याच्यानंतर थर्माकोलचे बूच असतात, ते पण भरताना मी दाखवणार आहे तुम्हाला. तर थोडा टाईम होणार आहे.
तर फायनली मंडळी आता आपण आलो गटकाजवळ आलो आहोत आणि तुम्ही बघू शकता गटकाजवळ आता पराणा टाकलेला आहेत आणि तांडेल पण आहे तिथे. सर्व काम सुरू आहे तांडलांचं वगैरे. आणि गावातला उद्या जल्लोष असणार आहे, उद्या गुढीपाडवा, तर सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि गटाक बनवण्यासाठी बघा पब्लिक बघा किती आले. आणि मंडळी हे बघा असं पराणा आणल्यानंतर असे जे थर्माकोलचे पीस असतात, हे गेल्या वर्षाचा गटाक आहे, हे पीस थर्माकोलचे पीस त्यातले लावले जातात. ते कसे लावले जातात ते पण आपण बघणार आहोत. आणि बांधण्याचे काम चालू आहे, बघू शकता. हे बघा तेजस आहे आपल्यासोबत आणि खूप मेहनत आहे यासाठी. 20-20 हजाराची समाज सोडूनची ह्याला घटकांच्या पाठी लागले, कारण एक आवड आहे, प्रत्येकाला आवड वेगवेगळी असते, कोणाला बैलगाडीची, तर आपल्याला आवड आहे घटकाची, घटकांच्या शर्यतीची. आणि उद्या गुढीपाडव्याच्या दिवस Korlai गावामध्ये तुम्हाला छोट्या मुलांच्या म्हणजे छोट्या घटका असतात थर्माकोलपासून बनवल्या, त्यांचा जल्लोष बघायला भेटणार आहे. तो पण व्हिडिओ लवकरच येणार आहे. तर आपला हा आजचा मेहनतीचा व्हिडिओ असणार आहे आणि तुम्ही बघू शकता मेहनत. हे बघा कसे हे एका ऑटो मारतेस हरिते, हां हे बघा मालूक जर टाकली नाही तर मासं पुन्हा सुटणार.
हरित आहे.
फायनली आपला आता पराणा लावून झालेला आहे आणि त्याच्यानंतर थर्माकोलचे बूच लावले जातील, पीस लावले जातील, ते पण आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. चला तर फायनली मंडळी आता तेजसने घेतलेलं आहे गटा करण्यासाठी आणि संध्याकाळचे आता वाजलेले आहेत 6 वाजून 49 मिनटं झालेले आहेत. आणि मंडळी थर्माकोल लावायला घेतले त्यांनी, बघू शकता तुम्ही. आणि याला जो खर्च आहे तो जवळजवळ 1500 ते 2000 रुपये खर्च येतो एक गटाक बनवायला. हे बघा बूच रचवण्याचं काम चालू आहे आणि थोड्या थोड्या आता अंधार पण होणार आहे आणि आपल्याला रात्र तरी होईल पूर्ण शिर हे करत. तर चला आता थेट भेटू आपण रात्री. सुब्रीपटाण आहे, याला सुब्रीपटाण म्हणतात आणि पाण्याच्या विरुद्ध दिशेत जाण्यासाठी या सुब्रीपटाणाचा उपयोग केला जातो. हे बघा सुब्रीपटाण लावलेलं आहे आणि जोरदार तयारी आहे. बघा थोडा जोरदार तयारी आहे. रात्र झाली, आता रात्रीचे 8:15 वाजून गेलेले आहेत आणि इथे पण जोरदार तयारी चालू आहे. आणि मनीष भाटे आपल्यासोबत बघू शकता थर्माकोलचा घटक करताना आणि इतर सहकारी मित्र देखील गावातले आहे करा. हा रात्र झाली आता 8:15 वाजलेले आहेत रात्रीचे, आज जागरण आहे वाटते. हे बघा बुचचं थर्माकोल लावण्याची पण एक टेक्निक आहे, बघू शकता तुम्ही. इथे जाग्यावर 3 घटक आहेत, तुम्ही बघितलंच असणार. तर चला आता थर्माकोल टाकून घेऊ त्यातला.
One side.
तर मंडळी फायनली गटक झालेला आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे गटक केलेले आहेत. खूप मेहनत करून सकाळपासून दुपारपासून मेहनत करून हे बघा फायनल झालं आहे. हे गटक बनवायला भरपूर दिवस लागतात, पण कंटिन्यू रात्र आता झालेले आहे, 10 वाजून गेलेले आहेत आणि गटक फायनल झालेलं आहे. तर आता थोड्या वेळाने आपण जेवायला जाणार आहोत आणि त्याच्यानंतर शिर असताना शिर पण आपला दाखवणार आहोत आपण. चला. आणि मंडळी ही मधली काठी बघता तुम्ही, याचा मेन उपयोग होता हे शिर हाकडण्यासाठी. वारा जो असतो त्या मेन काठीवर गेम आहे. मेन गोष्ट ही जर काठी तुटली का लागलं वाट. आणि रोहित पाटील आलाय. हे आता 10:15 वाजून गेलेले आहेत रात्रीचे. आणि हे बघा खूप मेहनत आहे. तर एक लाईक झालीच पाहिजे. आता शीड कसा ते पण आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. सगळी पोरं गेली जेवायला. तर मंडळी फायनली आपलं आता शिर अंथरून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मनीष भाटे आहेत आणि त्यांचे सहकारी मंडळी देखील आहेत. आणि रात्रीचा टाईम झालेला आहे, रात्रीचे 11:45 वाजलेले आहेत. तर जोरदार काम चालू आहे सकाळपासून. तर एक लाईक आपल्या या कोली राजासाठी झालीच पाहिजे. आणि उद्या आहे गुढीपाडवा, गुढीपाडवा स्पेशल शर्यती देखील तुम्हाला यामध्ये बघायला भेटणार आहेत. तर आणखी रात्र होईल, भरपूर टाईम होईल. आणि जयेश यांचं देखील आगमन झालेलं आहे. एक एक माणूस आता आरामात जेवून येत आहे. भरपूर जल्लोष असणारा उद्याच्या भागामध्ये तुम्ही बघणारच आहे. तर यामध्ये तुम्ही मेहनतीचा व्हिडिओ आहे, तर आवडल्यास नक्की लाईक करा. आता हे शिर होण्यासाठी आणखी मला वाटते 2-3 तरी वाजतील. आणखी पण सहकारी मित्र भरपूर आहेत. तर चला इथेच आपण आपला व्हिडिओ एंड करू. मंडळी फायनली आता रात्र झालेली आहे, भरपूर टाईम झाला आहे, 1:30 वाजून गेलेला आहे. तर आपण इथेच आपला व्हिडिओ एंड करणार आहोत. 2 तासाची मजा असते, पण 2 तासासाठी भरपूर दिवस मेहनत करायला लागते. तुम्ही बघू शकता आता रात्रीचे 1:30 वाजून गेलेले आहेत. शिडाचं काम अजून चालू आहे तिथे, ते पण तुम्हाला थोडंफार मी दाखवणार आहे, बघितलंच असणार तुम्ही. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा पार्ट 1 होता आणि सेकंड पार्ट पुढे येणार आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, गुड नाईट सर्वांना आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.